नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या 24 मेच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की सुलक्षणा ही आपल्या कावेरीला सर्वांसमोर विचारते की तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कुठे आहे? जसे तुला साडी आवडत नाही तसं गळ्यात मंगळसूत्र आवडत नाही का घालायला? कुठे कपाटामध्ये ठेवलं का? असं पण सुलक्षणा ही कावेरीला सर्वांसमोर विचारते. तेव्हा मात्र काकू आणि यमुना दोघी एकमेकींकडे बघतात. त्यानंतर सुलक्षणा बोलतात की आजकालच्या तुम्ही मुली आहेत ना, त्यांना मंगळसूत्रसुद्धा गळ्यामध्ये अगदी ओझं आल्यासारखं वाटतंय का बरं, कशामुळे हे असं असं सुलक्षणा ही आपल्या ह्या कावेरीला विचारत असते. यश आता आपल्या आईकडे बघत राहतो. बिचारी कावेरी चिकूला घेऊन उभी असते. त्यानंतर सुलक्षणा बोलते की खरोखर तुम्ही खूप दुर्दैवी आहेत. तेवढ्यामध्ये बाबा बोलतात की सुलक्षणा, अगं तू असं काय बोलतेस? इतका मोठा ॲक्सिडेंट झाला आहे त्या मुलीचा आणि तू तिला असं बोलतेस? बहुतेक कदाचित ते मंगळसूत्र तिने वाढवलं असेल तिकडे, त्यामुळे तू प्लीज तिला काही असं बोलू नको सुलक्षणा, असे बाबा आता ह्या आपल्या सुलक्षणाला बोलतात. तेवढ्यामध्ये कावेरी आता बाबांकडे बघते. आता सुलक्षणाही बाबांकडे बघते. तर बाबा बोलतात की हे बघा, आज संध्याकाळी एक काम करा, आपल्या सुनबाईंची ओटी भरा तुम्ही आज. असं जेव्हा बाबा आता आईंना बोलतात तर आईंना खूप मोठा धक्का बसतो. यशसुद्धा आपल्या आईकडे बघत राहतो. त्यावेळेस इकडे बाबा बोलतात की इथे उदय नाही आहे, इन्स्पेक्टर तर बोलले ना की उदय हा जिवंत आहे, मग आपल्याला या सुनबाईंच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र तर घालावंच लागेल ना, असं पण इकडे बाबा आता सर्वांसमोर बोलत असतात. मला तुम्हाला सर्व बायकांना एकच सांगणं आहे की तुम्ही आपल्या ह्या सुनबाईची ओटी भरा, असं जेव्हा बाबा सर्वांना सांगत असतात ना मित्रांनो, त्यावेळेस मात्र ही सुलक्षणा जी आहे ना ती आता ह्या बाबांकडे बघते. कारण आता सुलक्षणाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. यशसुद्धा आपल्या आईबाबांकडे बघत राहतो, यमुना व पौर्णिमासुद्धा बघत असतात. आता इकडे सुलक्षणा ही बाबांकडे बघते. बाबा लगेच बोलतात की हे बघा सुनबाई, तुम्हाला आज सासरच्या लोकांनी जे काही मंगळसूत्र दिलेलं आहे ना ते गळ्यामध्ये घालायचं, अजिबात गळ्यातून काढायचं नाही ते मंगळसूत्र. चला सुनबाई या इकडे, असं पण इकडे बाबा बोलत असतात. तेवढ्यामध्ये विद्या लगेच कावेरीजवळ येते आणि या कावेरीला बोलते की वहिनी चला मी तुम्हाला घेऊन जाते तिकडे. आता चिकू आपला इकडे तिकडे बघत असतो, चिकू खूपच खुश असतो. त्यानंतर इकडे सुलक्षणा आता बाबांकडे बघते, यशसुद्धा कावेरीकडे बघत राहतो. इकडे बाबांच्या सांगण्यानुसार सर्व काही ओटी भरण्याची तयारी झालेली असते, सुरू झालेली असते. इकडे ही आई ज्या असतात ते आपल्या विद्याला बोलतात की विद्या, सर्व तयारी झाली का? तेवढ्यामध्ये इकडे निशा तिथे येते. निशा लगेच चिकू बाळाला बोलते की काय चिकू बाळा, संदीपसुद्धा बघत असतो. यमुना लगेच पौर्णिमाला बोलते की काकू, मला तर ह्या गोष्टीची खूप कमाल वाटते ग. काल ह्या मुलीला घरात घ्यायला तयार नव्हते, चक्क आज तिचाच गृहप्रवेश होणार आहे, असं यमुनाही आता या आपल्या काकूंना सांगत असते. तेवढ्यात यश जवळ येतो. यश लगेच या पौर्णिमाला सांगतो की जरी पण दादा जिवंत नसला किंवा असला, यांची ओटी भरली जावी अशी बाबांची इच्छा आहे, त्यामुळे ओटी भरण झालंच पाहिजे असं यश आता या काकूंना बोलतो. आता यमुनाचा चेहरा अगदी बघण्यासारखा होतो. त्यावेळेस इकडे यश बोलतो की मा काय बोलली हे लक्षात आहे ना, घरात अजिबात कुणी दुःखी राहायचं नाही आहे, दादा परत येणार आहे ह्याच आशेने आपण जगायचं आहे. सर्व काही तसंच झालं पाहिजे बरं का, जसं तो इथे असताना साजरं झालं पाहिजे तसं, असं यश आता या दोघींना खूप खुश होऊन सांगत असतो. तेवढ्यामध्ये बाबा तिथे येतात. बाबा बोलतात की काय मग झाली का सर्व तयारी, चला सर्व तयारी छान झाली वाटतं, आवडेल सर्व काही आपल्या सुनबाईंना, असं बाबा आता सुलक्षणाला हळूच बोलतात. त्यानंतर इकडे आता बाबा लगेच बोलतात की उदय येईपर्यंत आपल्याला ह्या मुलीला सून म्हणून स्वीकारायचं आहे. तर सुलक्षणा लगेच बोलते की मी तुमच्या शब्दासमोर जाणारी नाही आहे, तुमच्या कर्तव्याला मी जागणारी आहे, असं पण इकडे सुलक्षणा बाबांना बोलते आणि समोर बसण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये विद्या लगेच आता चिकूला आपल्या हातात घेते. यशसुद्धा जवळ बसलेला असतो. यश बाबांकडे बघून खूप खुश होऊन हसत असतो. नंतर इकडे आता ही पौर्णिमा काकू ह्या सुलक्षणाला बोलते की अहो कशासाठी ही नाटकं चाललेत का आई तुमचे, असं पण इकडे ही पौर्णिमा काकू आता ह्या आपल्या आईंना बोलत असते. तेवढ्यामध्ये आता कावेरी, विद्या सर्वजण समोरच असतात. आता सुलक्षणा ह्या काकूंना थोडं शांत राहण्यासाठी सांगते. त्यानंतर सुलक्षणा ही काकूला बोलते की मी हे सर्व यांच्या समाधानासाठी करते, ही मुलगी फार दिवस आपल्या घरी टिकणार नाही आहे हे तर मला निश्चित माहीतच आहे, असं पण सुलक्षणा आता ही काकूंना सांगत असते. पण आपल्याकडून जर हिचं काही करायचं राहिलं तर यांच्या मनात राहता कामा नये, म्हणून मी हे सर्व काही करत आहे, असं पण इकडे ही सुलक्षणा आता ह्या आपल्या काकूंना सांगत असते. दुसरीकडे आता इकडे यमुना ही सर्व ऐकते. यमुना लगेच बोलते की अहो हे तर माझ्या अगदी मनासारखं बोलल्यात आता वहिनी, असं पण इकडे यमुना आपल्या मनाशी बोलते. यावर समाधान मानून चालणार नाही आहे, काहीतरीच करावं लागणार आहे, असं पण इकडे ही आपली यमुना आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता सुलक्षणा विद्याला कावेरीची ओटी भरण करण्यासाठी सांगते. आता निशा आता चिकूला आपल्या हातात घेते आणि त्याला खूप नादी लावत असते, खेळवत असते. विद्या आता इकडे या कावेरीला समोरच्या पाटावरती आणून बसवते आणि ओटी भरण करण्यासाठी सांगते. आता कावेरी समोर पाटावरती बसते आणि इकडे तिकडे बघत असते. तेव्हा आता सुलक्षणा व काकू त्या सुनबाईकडे बघतात. यशसुद्धा समोर बसलेला असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ही विद्या ओटी भरण साहित्याचं जे ताट घेऊन येत असते ते घेऊन येत असताना यमुना तिच्या पायाला आडवा हात पाय लावते. त्यामुळे इकडे विद्याच्या हातातील जे काही ते ओटी भरणाच्या साहित्याचं ताट असतं ते खाली पडणार. इकडे यश तिथे येतो आणि यश आता ते ताटातील साहित्य जे सर्व आहे ओटी भरणाचं सौभाग्याचं ते सर्व आपल्या हातामध्ये घेतो आणि बघू लागतो आणि तेवढ्यात आता यशच्या हातून जे काही मंगळसूत्र असतं ते हातातलं मंगळसूत्र कावेरीच्या डायरेक्टली गळ्यात जाऊन पडतं आणि ते मंगळसूत्र आता ही कावेरी आपल्या गळ्यामध्ये पडलेलं बघते. यशसुद्धा कावेरीकडे बघत राहतो आणि खरोखर मित्रांनो, हा एक चमत्कारच झालेला असतो. आता यश आता ह्या कावेरीला सॉरी असं बोलतो. यश हा कावेरीला जेव्हा सॉरी बोलतो तेव्हा कावेरीसुद्धा यशकडे बघते. सुलक्षणा लगेच विद्याला बोलते की अगं तुझं लक्ष कुठं असतं, हे काय करून बसलीस तू, असं पण इकडे ही सुलक्षणा विद्याला बोलत असते. त्यावेळेस इकडे आता विद्या लगेच बोलते की अहो वहिनी, तुम्ही मला काय विचारतं की लक्ष कुठे होते? अहो हे सर्व यांच्या मनाने झालं आणि मी काय करू, स्वतःचं ते पाप्या आणि दुसऱ्याचं ते कार्टं, असं पण विद्याही आपल्या मनाशी बोलते. मध्ये काकू लगेच बोलतात की अगं विद्या, लक्ष कुठे आहे तुझं, तुला काय बोलतात वहिनी, लक्ष कुठे आहे गं तुझं? तेवढ्यामध्ये विद्या लगेच बोलते की सॉरी सॉरी. आता इकडे यश कावेरीकडे बघत राहतो. आता पौर्णिमा काकू विद्यावर खूप भडकतात आणि बोलतात की एक काम धड नीट करत नाही आहे तू. तेवढ्यामध्ये बाबा लगेच बोलतात की जाऊ द्या, जे झालं ते झालं, विद्या बाळा सावकाश, असं नाही करायचं, असं पण इकडे बाबा बोलत असतात. आणि चला बरं घ्या कार्यक्रम उरकून राहिलेला, असं बाबाही म्हणत असतात. आता ही विद्या पुन्हा आपल्या हातामध्ये एक परात घेऊन येते, त्यामध्ये पाणी घेऊन येते आणि जे काही ओटी भरण्याचं साहित्य आहे ते सर्व आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या ह्या कावेरीला हळदी कुंकू लावत असते आणि यशसुद्धा सर्व बघत असतो आणि घरातली सर्व मेंबर्स बघत असतात. विद्या जी आहे, विद्या आपल्या ह्या सर्व काही कावेरीचं ओटीभरण करत असते आणि यशसुद्धा बघत असतो. आता ऑलरेडी तर मंगळसूत्र ह्या कावेरीच्या गळ्यामध्ये जाऊन पडलेलं असतं आणि बाकीची जी काही साडी, बांगड्या, नारळ हे सर्व आता ह्या आपल्या कावेरीच्या हातात असतं. नंतर आता इकडे कावेरी दरवाजामध्ये उभी राहते आणि उदयच्याच रूममध्ये ती असते. तिला आता सर्व याच्या हातून ते मंगळसूत्र कशा प्रकारे आपल्या गळ्यात पडलं हे सुद्धा सर्व आठवत असतं. कावेरी आपल्या मनाशी बोलते की हे नाटक असं किती दिवस अजून चालणार, मला तर खूप टेन्शन आलंय, पुढे काय करायचं नेमकं, असं कावेरी ही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता यश आपल्या रूममध्ये असतो. यश बोलतो की आता कुठून तरी तपास व्हायला हवा, उद्या सकाळीच मला पोलीस स्टेशनमध्ये जायला हवं, या मुलीबद्दल इन्फॉर्मेशन मला मिळवावंच लागणार आहे, असं पण यश आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर आता यशच्या डोक्यामध्ये खूप विचार येत असतात. दुसरीकडे आता चिकू आपला छान प्रकारे रूममध्ये बेडवर खेळत असतो आणि इकडे कावेरी आता आपल्या मनाशी बोलते की या घरातील सर्वांना आता मला खरं सांगायला हवं, मी आता ह्या घरातील तर कुणालाच ओळखत नाही, आता काय करू, असा प्रश्न आपल्या ह्या कावेरीला पडलेला असतो. दुसरीकडे यश आता लॅपटॉप घेऊन आपल्या हातात रूममध्ये बसलेला असतो. आता यश आपल्या मनाशी बोलतो की मला एक म्हणायचं, ही दादाला ओळखते, मग नक्कीच हिच्या दादाच्या फ्रेंड लिस्टमध्ये ह्या मुलीचं नाव असणार, असं पण यश आपल्या मनाशी बोलतो. यानंतर इकडे कावेरी आता आपल्या मनाशी बोलते की मी आता सर्व मांना सांगू का, त्या सर्व समजू शकतील. त्यांनी जर वेगळाच काही गैरसमज करून घेतला तर काय करू मी, असं पण इकडे ही कावेरी आता आपल्या मनाशी बोलत असते. हा यश इकडे रूममध्ये असतो आणि कावेरी आता चिकूकडे बघत थोडासा विचार करत असते. मी जर या आईंना हे सर्व सत्य सांगितलं तर त्या चिकूला माझ्यापासून दूर नाही करणार ना, असं पण इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलते. इकडे कावेरी आता आपल्या मनाशी बोलते की मी आता यांना सर्व काही खरं खरं सांगून टाकते आणि उद्या सकाळी सर्व काही सत्य त्यांना सांगून टाकते, असं पण ही कावेरी आपल्या मनाशी ठरवते. इकडे यश आता या आपल्या उदयची जी काही लॅपटॉपवरती फ्रेंड लिस्ट आहे त्यामध्ये यश ह्या कावेरीचं नाव बघत असतो, परंतु त्याला नाव शोधता येत नसतं. तो बोलतो की मला तिचं नावच माहीत नाही तर मी कसं शोधू. त्यानंतर यश पुन्हा आपल्या मनाशी बोलतो की नेमकं ही मुलगी आहे तरी कोण, कोण आहे सी, असं यश आपल्या मनाशी बोलतो. आता इकडे ही आपली जी काही विद्या आहे इकडे घरात असते. तेवढ्यामध्ये तिथे सुलक्षणा येते. सुलक्षणा विद्याला बोलते की जेवणाचं मी बघते विद्या, तू अजिबात कसलंच टेन्शन घेऊ नको. तर बाबा लगेच बोलतात की आजचा चहा जरा वेगळाच आहे, काही स्पेशल आहे का, फक्कड झालाय बरं का चहा, असं पण इकडे बाबा बोलत असतात. तेवढ्यामध्ये विद्या लगेच बोलते की अगं चहामध्ये आज चहा मसाला टाकलाय वाटतं, त्यामुळे टेस्ट वेगळी येते, असं पण इकडे ही विद्या आणि ही निशा दोघी एकमेकींशी बोलत असतात. तर आता मुलं जी घरात असतात ती बोलतात की आज संदीप मामांनी चहा बनवला आहे. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा ही विद्यावर खूप भडकते आणि बोलते की काय हे खरं आहे का मुलं म्हणतात ते. त्यावेळेस इकडे ही विद्या आता ह्या इकडे बघत राहते. आपली तिथे कावेरीसुद्धा जवळ येऊन उभी राहिलेली असते. घरातील मेंबरसुद्धा सर्व जवळच असतात. सुलक्षणा ही विद्यासमोर येते आणि बोलते की मुलं खरं बोलतात का विद्या, तुला मी काय विचारते त्याचं उत्तर का देत नाही. त्यावेळेस इकडे आता विद्या लगेच ह्या आपल्या आईकडे बघत राहते. आई खूप भडकतात. आई लगेच विद्याच्या हातातील ज्या काही चहाच्या बशा असतात त्या जोरामध्ये फेकून देते आणि हे सर्व बघून आता इकडे सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. सुलक्षणा लगेच या संदीपला बोलते की अरे तू विसरलास का आपल्या घरचे नियम काय आहेत ते, पुरुषांनी अजिबात किचनमध्ये जायचं नाही, असं पण इकडे ही सुलक्षणा आता ही आपल्या मुलाला बोलते. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू लगेच बोलतात की अरे अजून तू काय काय करणार आहेस बोल ना, आता तू सांगूनच टाक एकदाचं, असं पण काकू आता ह्या संदीपला बोलते. ते विद्या लगेच ह्या पौर्णिमा काकूंना बोलते की अहो तुम्ही काय बोलता, माझं फक्त डोकं दुखत होतं म्हणून त्यांनी चहा बनवला माझ्या काळजीपोटी, मग एवढं तुम्ही स्वतःच्या मुलाला बोलला, असं पण विद्या आता ह्या पौर्णिमाला बोलत असते. जेव्हा विद्या ही ह्या पौर्णिमा काकूंना असं बोलते तेव्हा पौर्णिमा काकू आता विद्यावर मारण्यासाठी हात वर उचलतात, तर तो हात आता आपली ही कावेरी पकडते.
आता जेव्हा हा हात कावेरी पकडते तेव्हा सर्वजण कावेरीकडे बघतात. त्यानंतर कावेरी ह्या यमुनाला सुद्धा चांगलं धमकावते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.